आणि आपल्यासाठी मला हे महत्त्वाचं वाटतं. तर त्याच्या आधी राजेश पाटलांची ओळखीबद्दल मी करेक्शन करणार होतो सरांना, कारण आपण अंधश्रद्धा निर्मूलनचे लोक आहोत म्हणून म्हटलं एक करेक्शन करूयात. राजेश दादा IAS झाले तेव्हा इकडे MPSC UPSCचं फारसं काही नव्हतं, त्यानंतरच सगळं सुरू झालं. दीपस्तंभाला त्यांनी मार्गदर्शन केलं आहे सुरुवातीला, पण दीपस्तंभाला ते शिकले नाहीत. हे बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे आणि वारंवार बरेच लोक मंचावरनं बोलतात, तर ते थांबावं असं आम्हाला वाटतं. असो, दुसरी गोष्ट, त्यांनी काही बरंच त्यांचं कामाचं वगैरे सांगितलं आणि कोणीतरी ओळख करून देताना म्हटलं की आम्ही सोबत वर्गांमध्ये होतो, एकत्र क्लासमध्ये होतो. पण तुम्हाला आवर्जून सांगतो की मी नेहमी त्यांच्या पुढे असायचो मार्कांमध्ये. कुठलेही मार्क घ्या, 10वीचे घ्या, 12वीचे घ्या, मीच पुढे होतो. <laughs> तर हा गमतीचा भाग मी नेहमी सांगत असतो, कारण तेवढंच माझं पुढे आहे फक्त. आणि आज जे आपण प्रकाशित केली 15वी आवृत्ती सरांची, नितीन शिंदे सरांची जी प्रकाशित केली, कॅलेंडर प्रकाशित केलं. कॅलेंडर खरं हे खूप महत्त्वाचं मला वाटतं. तर माझ्या घरी माझी आई एरंडोलला आता शिफ्ट झालेली आहे आणि मोठा देवारा त्यांनी त्या 5 स्टार घर बांधलेलं आहे माझ्या भावाने, आणि आईला हवं म्हणून एक देवारा पण केलेला आहे. आता देवारा असणं नसणं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. म्हणजे माझ्या घरामध्ये माझ्या आईचा प्रश्न आहे, तिला हवा तिथं आहे. मग आम्ही त्याच्यावर बोलत असतो की देवाऱ्यातले देव कोण कोण आणि त्यांचं महत्त्व काय आणि ते कशासाठी हवं. आणि काही लोकांच्या आयुष्यातनं देवारे निघून गेले. आता माझं जे घर आहे एरंडोलमध्ये, तिथे देवारा बिवारा असं काहीच नाही. तिथे मेडिटेशनला जागा आहे आणि टीचिंगला, लेक्चर्सला जागा आहे. असं प्रत्येकाचा आपला आपला प्रश्न आहे, त्यामुळे we cannot force. तर हा जो आपला आताची जी आपली परिस्थिती आहे ती फार वेगळी आहे. प्रसार माध्यमं वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी प्रसारित करत असतात. माझ्या घरी ज्या TV serials चालतात त्याच्यामधनं रेग्युलर डेली हा मारा सुरू असतो अंधश्रद्धेचा. आपण ज्या गोष्टींविरुद्ध बोलतो, लढतो, त्या गोष्टींचा मारा सुरू असतो. समाजामध्ये मी गावी जातो, माझ्या भावांना, चुलत भावांना विचारतो, का रे बाबा केळीला भाव मिळाला का यावेळी? नाही मिळाला. पण मग काय, मग त्याच्याबद्दल काय, मग भाऊ कुठे गेला आहे? तर तो बैठकीला जाऊन बसला आहे. म्हणजे त्याचं डोकं केळीच्या भावाच्या विरोधात भांडला पाहिजे, रस्त्यावर उतरला पाहिजे, त्याने इलेक्शनमध्ये तशा नेत्यांच्या विरोधात मतं दिले पाहिजेत, तर त्याचं डोकं पूर्ण शांत करायचं काम या बैठका करतात, हे सत्संग करतात. अर्थात तो त्याचा प्रश्न आहे.
व्हॉट्सअपवरनं मी माझ्या गावाच्या ग्रुपला जुळलेला असतो. मी माझ्या गावातले जे मुलं असतात, कदाचित ते माझे पुतणे असतील किंवा माझे चुलत भाऊ असतील किंवा काही माझे काका वगैरे पण असतात रिटायर झालेले, आणि ते व्हॉट्सअपवरून अशा काही पोस्ट टाकतात की ज्या अत्यंत तर्कविसंगत वाटतात की अरे हे तर तू साफ खोटं टाकतोयस, त्याला काही अर्थच नाही आहे. आणि मग त्यांना तोंड देत देत नाके नऊ येतं, मग ते उद्धटपणा करतात. 2014 नंतर आपला देश असा एक उद्धटांचा देश झालेला वाटतो मला. जे तुम्ही त्यांना काहीतरी सांगायला जा आणि ते असं वाटतं की यांच्याकडे बंदूक जर असली तर हे खरंच येतील आणि आपल्यालाही मारतील, असं इतकी भीती वाटते त्यांच्याशी वाद घालताना. म्हणजे आपले सख्खे भाऊ, चुलत भाऊ, जे जीवाभावाने आपण एकत्र वाढलो, ते लोक एखाद्या पॉलिटिकल लीडरला किंवा त्या बाबाला की जो दादांत खोटं सांगतो की महादेवाच्या पिंडीवर बेल टाका आणि पाणी टाका आणि तुम्ही पास होऊन जाल, त्याच्या विरुद्ध बोललं म्हणून तो आपला सक्का चुलत भाऊ आपल्याला टार्गेट करतो. म्हणजे त्याला माझ्यापेक्षा तो बाबा जास्त जवळचा वाटतो. ते नाते विसरले आहेत लोक या अविवेकापोटी. आणि ह्या रात्रंदिवस वेगवेगळ्या चॅनल्समधून, म्हणजे जे सिरियल्स चालतात, ज्या बातम्या चालतात, जे व्हॉट्सअपवर मेसेजेस येतात किंवा यूट्यूब फेसबुकवरून जे चालतात प्रचार, त्याच्यातून रात्रंदिवस हा चाललेला आहे. आणि या सगळ्या बॅकग्राऊंडवर आपण लोक, तुम्ही आम्ही, आपण आपला प्रयत्न करतो आहोत. मला तर असं वाटतं की आपला प्रयत्न फार तुटपुंजा आहे यांच्या सुनामी पुढे. हा अविवेकाचा सुनामी <clears throat> मार्केटमध्ये आलेला आहे, समाजामध्ये आलेला आहे. आता आमच्या इथलं मला कळलं की आमच्या इथला एक स्थानिक जो खासदार आहे आणि त्या बाबाला आणतोय, इलेक्शन येतंय 2024चं म्हणून त्या बाबाला आणतोय. इलेक्शनमध्ये काय होतं आपल्याला काही घेणं देणं नाही, ती लोकशाहीची प्रक्रिया आहे, लोकांचं त्यांना ज्यांना मतं द्यायची त्यांना ते निवडतील. परंतु ते इलेक्शन प्रभावित करण्यासाठी ज्या बुवा बाबांना आणतात ते बुवा बाबा समाजाचं मन कलुषित करतात, समाजामध्ये उघड उघड अंधश्रद्धा पसरवतात, खोटं पसरवतात, अनसायंटिफिक पसरवतात की जे आपल्या संविधानाच्या विरोधात आहे, गुन्हा आहे. म्हणजे भारतीय संहितेच्या अंतर्गत तो गुन्हा आहे, क्रिमिनल ऍक्ट आहे. ते समाजद्रोह करतायत, देशद्रोह करतायत समाजाची दिशाभूल करून. आणि यांचे कार्यक्रम कोण आयोजित करताय तर ज्यांना लोकांनी निवडून दिलंय ते आमदार, खासदार, मंत्री लोक हे त्यांचे कार्यक्रम आयोजित करतायत. यांच्यासोबत मुख्यमंत्री, प्रधानमंत्री हे लोक मंच शेअर करतात, त्यांना भेटतात, त्यांचे आशीर्वाद घेतात, असे आपल्याला मीडिया, सोशल मीडियावरून दाखवलं जातं. तर हा सुनामी आहे अविवेकाचा, म्हणजे त्यांच्या स्वार्थासाठी ते कदाचित देवधर्म मानत पण नसतील. मी अशा बऱ्याच नेत्यांना भेटलोय, भरपूर नेत्यांना, की ते पर्सनल लाईफमध्ये देवधर्म, बुवा बाबा, कर्मकांड हे कशालाच मानत नाहीत, ते करत पण नाहीत त्यांच्या घरांमध्ये.
ते बाहेर गेले समाज जीवनात की हे सगळं करतात. मग तुम्ही बघा आता प्रकाश बाळासाहेब आंबेडकरही मंदिरात जाऊन पाय पडतात, आंबेडकरांच्या फॅमिलीतले आहेत ते. मी मुद्दाम त्यांचं नाव घेतलं कारण मला माहित आहे की त्यांचं नाव घेतलं की मला कोणीच काही बोलणार नाही, म्हणजे त्यांनाही करावं लागतं हे, या गोष्टी कराव्या लागतात. तर हा जो सुनामी आहे याच्या विरोधात आपलं जे चाललेलं आहे, खरं म्हणजे आपण खूप आहोत सगळेच्या सगळे, की नरेंद्र दाभोळकरांना दिवसा ढवळ्या त्यांचा अशी हत्या केल्यानंतर सुद्धा आपण हे सगळं एवढ्या जोमाने लावून ठेवलंय, वाढवलंय, तर आपण खरंच खूप ब्रेव आहोत. आपलं जे ब्रीड आहे, मला हे सांगायचं आहे की आपल्याला अजून स्मार्ट बनता येईल का? म्हणजे I know की आपली मंडळी आता व्हिडिओज करते, म्हणजे कोविडच्या काळात विशेषतः ज्या काही अंधश्रद्धा आल्या आणि मला असं वाटायचं की चला याच्यावर व्हिडिओ बनवूयात, पण आपल्या काही अनिशच्या कार्यकर्त्यांचे ऑलरेडी सोशल मीडियावर व्हिडिओ यायचे त्याच्यावर, आणि मला खूप आनंद वाटायचा. मी बरेच तर तेच व्हिडिओ माझ्या फेसबुकवर शेअर करायचो, यूट्यूबवरती, बघा ही अंधश्रद्धा कशी आहे. तर that is very smart. पण पलीकडे आपल्याला जा का असं माझ्या मनात विचार येत होता, कारण त्यांचं जर 100 पॉवरने काम चाललंय त्यांचं, म्हणजे हे ते कोण आहेत, तर हे आपल्याच देशातले काही स्वार्थी भरकटलेले असे लोक आहेत, अंधश्रद्धा लोक आहेत की ते हे सगळं प्रोपगंडा चालवतात अजूनही, आणि आपण त्याच्या विरुद्ध जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. आपण त्यांच्या विरुद्ध नाही आहोत, आपण फक्त त्या प्रोपगंडाच्या विरुद्ध जागृती करतो. म्हणजे साधं जर म्हणायचं म्हटलं तर धर्म ही जी बाब आहे, बरेच लोकांचे वेगवेगळे विचार धर्माविषयी असतात. मी खूप लोकांच्या ग्रुप्समध्ये असतो, काही स्वतःला काय म्हणतात नास्तिक म्हणणारे लोक आहेत, अत्यंत टोकाचे धर्माविरुद्ध असतात ते, आणि दुसरीकडे असतात की अत्यंत म्हणजे अंधश्रद्धेचं टोक गाठणारे श्रद्धाळू ज्यांना म्हणतो आपण ते असतात, की त्यांना सगळं काही म्हणजे धर्म, देव, कर्म कांड असं वाटतं. मग ते सगळ्या धर्मात आहेत, हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन सगळीकडे. तर मला हे दोन्ही लोक म्हणजे हे टोकाचे नास्तिक जे भूमिका घेणारे लोक आहेत त्यांच्यासोबत पण मला अनकम्फर्टेबल वाटतं. आणि हे लोकांचं तर आपण यांच्यासाठी जनजागृती करतोच आहोत, याच्यासाठी आपले जीव जात आहेत. दाभोळकर गेले, पानसरे गेले, कुलबर्गी गेले, हे सर्व होतच आहे. तर हे दोन टोकाची भूमिका न घेता धर्म हा लोकांच्या जीवनात आहे हे ऍक्सेप्ट केलं पाहिजे. म्हणजे धर्म लोकांना आवडतो आणि लोकांना काय आवडतं हे आपण नाही ठरवू शकत. आपला उद्देश काय आहे आपला क्लिअर आहे, आपल्याला डॉक्टर सांगून गेलेले आहेत की we are not here to interfere with people's religious beliefs, religious practices. म्हणजे मुसलमानांनी उमरा करायचा, हज करायचं, 5 वेळा नमाज पडायचा, याच्या विरोधात आपण बोलतच नाही.
मला नाही वाटत की कोणी अनिसच्या कार्यकर्त्याने कधीही या विरोधात काही बोललेलं आहे किंवा हिंदूंचे जे सण आहेत, देवी देवता आहेत, यांच्या विरोधामध्ये किंवा त्यांच्या प्रथांच्या विरोधामध्ये आपण कधीच काही बोलत नाही. आपलं बोलणं फक्त की जिथे कोणाचं तरी शोषण होतं धर्माच्या नावाने, अत्याचार होतो, जे उघड दिसतं आपल्याला, त्याच्या विरोधात आपण बोलतो. आणि आपण काही पहिले नाही आहेत याच्या विरुद्ध बोलण्याची सुरुवात ही पूर्वापार आहे चालत आलेली. म्हणजे गाई, म्हशी, बकऱ्या, कोंबड्या ह्या यज्ञात मारू नका हे पहिलं सांगणारे भगवान बुद्ध होते. भगवान बुद्धांनी 2600 वर्षापूर्वी सांगितलं होतं हे सगळ्यात पहिले, की जेव्हा आपल्याकडे भारतात गाई मारल्या जात होत्या यज्ञात. लक्षात घ्या ही गोष्ट. पण ही आपल्याला अनिसचा कार्यकर्ता म्हणून आपल्याला हे माहीत असला पाहिजे इतिहास. आणि भगवान बुद्ध हा असा पहिला व्यक्ती होता की ज्यांनी म्हणलं की गाय ही आपली माता आहे, कारण ती आपल्याला दूध देते, आपल्याला शेण देते, आपल्यासाठी सगळे तिचे पिल्ल असतात, जे बैल बनतात ते आपल्या शेतीत काम करतात, म्हणून ही आपली माता आहे, तर तिचा बळी देऊ नका, हे बुद्धाने सांगितलं होतं. हे त्या अर्थाने बुद्धाने माता म्हटलं होतं. आपण नंतर तिच्या पोटात देव आहेत म्हणून ती आपली माता आहे असं त्याचा जो अपभ्रंश केला आणि त्यातून जी मोठी राजनीती निर्माण झाली, तेव्हा सुद्धा ही राजनीती 1000 वर्षापासून सुरू झालेली आहे आणि ती आज सुद्धा तीच राजनीती आहे. लक्षात घ्या, गाईचं राजकारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यपूर्वी कोण होते या पुस्तकामध्ये, शूद्र कोण होते याच्यात सांगितलंय की गाय कशी राजकीय प्राणी म्हणून वापरली गेलेली आहे. तर याचं आपल्याला ज्ञान झालं पाहिजे. पण ज्याला गायला माता म्हणायचंय त्याने म्हणायला पाहिजे, आपला काही त्याच्यात प्रश्न नाही, मी पण गायला माताच म्हणतो, परंतु त्याच्याबद्दलचा जो विवेक आहे तो आपण पसरवला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला सत्य जाणून घेतलं पाहिजे. म्हणून धर्म या संकल्पनेकडे मी धर्माच्या विरोधात असं मी बघत नाही आणि मला खात्री आहे की आपले बहुतांश लोक धर्माकडे तसं बघत नाहीत. आपल्यातले बहुतेक लोक, बरेच लोक तर धार्मिक वृत्तीचे आहेत. तुम्ही कोणता धर्म पाळता, तुम्ही बुद्धिझम फॉलो करता की ख्रिश्चॅनिटी की हिंदुइझम, हा वेगळा मुद्दा आहे. म्हणून धर्म, भगवान बुद्धाने म्हटलं होतं की धर्म हा कशासाठी आहे, तर धर्म याच्यासाठी आहे की जीवनात दुःख आहे. त्यांनी सांगितलं, 4 आर्य सत्य म्हणून सांगितले होते भगवान बुद्धाने. जीवनात दुःख आहे, दुःखाला कारण आहे आणि दुःख आपलं जाऊ शकतं, निवारण होऊ शकतं आणि तो निवारणाचा मार्ग आहे. असे 4 त्यांनी सत्य सांगितले. आता हे धर्माचं दुःख निवारणात्मकला जो रोल आहे, आनंदी करण्याचा जो रोल आहे, मार्ग आहे, हा लोकांनी वेगळा वेगळा केलेला आहे. बुद्धाने सांगितलं की तुम्ही डोळे मिटा, शील पाळा आणि स्वतःचा अभ्यास करा आणि प्युरिफाय करा. मग एखाद्याने दुसऱ्याने सांगितलं की तुम्ही असं असं देवाधर्माची पूजा करा, पाठ करा, योग करा, तप करा, त्यातून तुम्ही मुक्त व्हाल. एकाने सांगितलं की तुम्ही 5 वेळा नमाज करा, उमरा करा आणि हजला जा आणि त्यातून तुम्ही मुक्त व्हाल, त्यातनं स्वर्ग मिळेल. हे प्रत्येकाने वेगळ्या वेगळ्या मार्गाने आपला दुःख मुक्तीचा मार्ग निवडलेला आहे.
तर that is okay up to that point. आपल्याला कोणाबद्दलच आक्षेप नाही त्याच्याबद्दल आणि नसावा. तर मला वाटतं काही लोक आपल्यातले नास्तिक म्हणून जे एक्स्ट्रीम स्टँड घेतात आणि या प्रक्रियांवर टीका करतात, तर ती करू नये असं माझं मत आहे. लोकांना धार्मिक स्वातंत्र्य असावं, त्यांनी त्यांचं ते करावं. आपली टीका ही फार बेसिक लेवलची आहे, म्हणजे जिथे शोषण त्या नावाने होतं. म्हणजे उदाहरणार्थ आमच्याकडे जळगाव जिल्ह्यात मंगळ ग्रहाच्या नावाने एक मंदिर आहे. आता मंगळ ग्रह कुठे आहे? मिशन मंगल पिक्चर पण बघितला असेल लोकांनी. आणि तिथे मार्सवर आपलं एक प्रोब जाऊन पोचलेला आहे. मंगळावर आता ह्युमन बिईंग पाठवण्याची तयारी सुरू आहे जगामध्ये. आणि अशा मंगळ ग्रहाचं देव म्हणून जर आपण मंदिर काढत असू आणि तो खूप मोठा बाजार होत असेल धर्माचा, तर हे धर्माला धरून नाही, this is not religion. पण ज्याला करायचं त्याने करावं, पण त्याच्या नावाने जर काही अंधश्रद्धा पसरत असतील तर आपण त्याच्याबद्दल जागृती करायला हरकत नाही. वेगवेगळ्या गोष्टी ज्या समाजात चालतात त्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे. मला वाटतं की हा रोल जर आपला क्लिअर झाला तर मग आपल्याला वेगवेगळ्या माध्यमं जे आहेत ते कसे वापरता येतील हे पण क्लिअर होईल. आपल्यातले काही लोक असे आहेत, तर मी माझ्या प्लॅटफॉर्मवरून राम, कृष्ण, हनुमान, बुद्ध या सगळ्यांचं चिरफाड करतो, म्हणजे डिटेलमध्ये जातो. ते अनिष्टचं काम नाही, मी ते अनिष्ट म्हणून नाही करत, ते मी एक संग्राम पाटील म्हणून करतो. आणि प्लॅटफॉर्मवर आलो की मी हे सांगतोय की ज्याचा त्याचा धर्म ज्याने त्याने पाळावा, सुखाने राहावं आणि विवेकाने राहावं. तर हा विवेक मी गेल्या काही वर्षांपासून पश्चिमी देशांमध्ये बघतोय. पश्चिमी देश आपल्या फार पुढे आहेत विवेकाच्या बाबतीत. मी अरेबिक कंट्रीजमध्ये पण जातो आणि युरोपमध्ये जातो किंवा इंग्लंडमध्ये तर राहतोच मी. माझी मुलं आता वाढतायत, तर त्यांना जर मी सांगायला लागलो की अरे हे हत्या करणं पाप आहे, तर त्यांना ते हत्या करणं पाप आहे, पाप म्हणजे काय असतं इथपासून त्यांचा विवेक सुरू होतो. तर हा कुठून आला आहे त्यांचा? तर हा शाळेतून आला आहे विवेक. प्रत्येक गोष्टीला प्रश्न करायचा. तो म्हणतो ही तुझी मान्यता आहे, that because you are born in India, because you believe like that, you are told like that, that is why you are telling us like this, की तुम्ही दारू पिऊ नका, हत्या करू नका, इकडे सगळे दारू पितात म्हणतात ते. त्यांना वाटतं अरे नाही, हे शील पाळा, हे चांगलं आहे. ते का बरं चांगलं आहे? म्हणजे प्रत्येक गोष्टीला प्रश्न करायचा आणि लॉजिकली विचार करायचा. हे कुठून येतं? तर त्यांच्या शाळेतून येतं. आणि जर मी त्यांना परत परत पटवत राहिलो घरी की नाही हे असंच आहे, आपला धर्म आहे, तुम्हाला फॉलोच करावं लागेल, तर मग ते आंधळेपणाने त्याचं अनुकरण करतात. आणि असे करणारे आहेत. आपले पश्चिमेत जे लोक सेटल होतात यांच्यामध्ये असं अंधानुकरण करणाऱ्या फॅमिली तयार होतात, पण बऱ्याच फॅमिली या सोडून देतात. म्हणजे गाय ही देवता आहे हा जो कन्सेप्ट आहे हा बहुतांश NRI लोक पाळत नाहीत, कारण बहुतांश NRI लोकांचे पोरं तिथे जे जन्मतात ते बीफ खातात.
पण त्याच NRI लोकांचे जे इथले राजकीय जे समर्थक असतात ते गाईचं राजकारण करतात, लक्षात घ्या ही गोष्ट. तर हा आपल्याला मुद्दा आपल्यालाही कळला पाहिजे अनिस म्हणून की हे जे ते जे राजकारण चालतं यांची मंडळी तिकडे जाऊन यातलं कुठलंच फॉलो करत नाही. आपण हे सणांचं इथे राजकारण करतात, मूर्त्यांचं राजकारण करतात, पण तिकडे त्यांचं सगळं पॉश राहतात, मॉडर्न राहतात, लिबरल राहतात. त्यांची मुलं बाळा तिकडे काही जातीची बंधनं पाळत नाहीत, वर्ण पाळत नाहीत, पण इकडे ते लोक वर्ण, जात हे सगळ्या ट्रॅडिशन याचे समर्थक लोकांचं राजकीय समर्थन करतात. तर हा पण आपल्याला एक्सपोज करता आला पाहिजे आपल्या याच्यातून, पण ऑब्व्हियसली चांगल्या पद्धतीने, कारण ते आपले शत्रू नाहीत, आपले शत्रू कोणीच नाही. आपण हे सगळं एक उदात्त भावनेने कंपॅशनेटली हे सगळं करतो आहोत. तर हा जो मी सुरुवातीला जे मेन्शन केलं की जो सुनामी सुरू आहे, फार प्रचंड मोठा सुनामी आहे हा, जे समाजात जमिनीवर काम करतात त्यांच्या लक्षात येत असेल की आपण सांगायला जावं काही आणि तिकडे वेगळा बाबा येतो, बागेश्वर येतो, तो मिश्रा येतो, मग पूर्वी आसाराम असायचा. हे साऊथ इंडियातले काही फेमस पॉश बाबा आहेत, श्री श्री रविशंकर, आणि तो एक दाढीवाला, तो पॉश कपडे घालतो, हा
सद्गुरू. सद्गुरू.
सद्गुरू. तर हे सगळे गोड बोलून त्यांचा अल्टिमेट एम जो असतो हा भक्त तयार करणे, इंग्लिश स्पीकिंग भक्त तयार करतात ते, आणि हे लोक आपले गावातले जे लोक आहेत त्यांना टार्गेट करतात. आणि सगळ्यांचं काम एकच असतं, माझ्या लक्षात आलेलं आहे. शिक्षणाने विवेक येतो याच्यावर माझा फार विश्वास नाही आहे, कारण माझे असे काही मित्र आहेत, माझे BJ medical कॉलेजमध्ये शिकलेले, पोस्ट ग्रॅज्युएट झालेले आणि फॉरेनमध्ये सेटल झालेले, पण विवेक नाही आहे. म्हणजे त्यांच्यापेक्षा खेड्यातला एखादा 12वी शिकलेला माणूस जास्त विवेकाचा विचार करू शकतो. त्यामुळे केवळ शिक्षणातून विवेक येत नाही. मला वाटतं की विवेक हा शाळेतून आणि घरातून आणि समाज माध्यमातून अशा पद्धतीने हा येतो. तर घरातून आपल्याला काही करता येईल का इथून पुढे? आता घरातून विवेकावर हल्ला करण्यासाठी बऱ्याच सत्संग बैठका ज्या चाललेल्या आहेत रेग्युलर, याच्यातून त्यांना सांगितलं काय जातं की आईवडिलांचं सेवा करा, दारू पिऊ नका, हे सांगायसाठी त्यांना तिथे जावं लागतं, हे ऐकायसाठी. म्हणजे ही जी सामान्य जास्त विचार न करणारी जी मंडळी आहे यांना आपण टार्गेट करू शकतो का? आपली पण एक विवेक बैठक आठवड्याला एक जिथे जिथे करता येईल आपल्याला, असं काही करता येईल का विवेकाची बैठक? कारण मला माझं असं मत आहे की कीर्तन लोक फारसं ऐकत नाहीत, कीर्तन ऐकत नाहीत, भाषणांना जात नाहीत. हे जे रुटीन वारकरी जे मार्ग होते ते आता चालत नाहीत, आता बैठका चालतायत. तर त्याच्यात आपल्याला काही हानिसमार्फत विवेकाच्या बैठका करता येतील का हे बघायला पाहिजे. आणि ऑनलाईन माध्यमातून छोट्या छोट्या रील्स करून ज्याला जे सुचेल त्याने रिलीज करायचं, फॉरवर्ड करायचं, शेअर करायचं आपल्या आपल्या प्लॅटफॉर्मवरून.
हे करत असताना बऱ्याचदा आपल्याला लगेच कोणीतरी फोन करतं, अरे ते कशाला शेअर केलं, तू जास्त मोठा झाला का, जास्त हे झाला का, आणि मग आपल्याला भीती वाटते, आपण एकटे पडतो. तर अशा वेळेला एकमेकाच्या संपर्कात राहणं, एकमेकाला सपोर्ट करणं. दुसरी गोष्ट माझ्या अशा लक्षात आली आहे की जे अविवेकी जे आहेत ते एकमेकाला पटापट लगेच समर्थन करतात. व्हॉट्सअपच्या ग्रुपवर जर तुम्ही त्यांनी टाकलं काहीतरी जय श्रीराम आणि मग त्याच्या नावाने काहीतरी टाकतात, लगेच ते एकमेकाला पटापट पटापट सपोर्ट करतात, वोकल असतात, ते बोलतात चौघांमध्ये. आणि विवेकवादी, समतावादी, संविधानवादी हे बोलत नाहीत, त्यांना सगळं समजतं पण बोलत नाहीत, त्यांना जाऊ द्या यांच्या काय नादी लागायचं, पण त्याच्याने नुकसान होतं. म्हणून एकमेकाला सपोर्ट करणं की येस I agree, तुमच्या मताशी मी सहमत आहे, आणि हे मग एकाने जरी समर्थन केलं तरी त्याला बळ मिळतं की अरे हे अमुक अमुक माझ्या सोबत आहेत आणि they are supporting me. आणि मग असं आपण जर वोकल झालो वेगवेगळ्या माध्यमातून, विवेकवादी लोकांनी वोकल झालं पाहिजे. आपल्याकडे उलट आहे, ज्यांना म्हणजे कवडीची अक्कल नाही ते या व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या युनिव्हर्सिटीजवरनं प्रोफेसर, व्हाईस चान्सलर वगैरे असे म्हणून ज्ञान वाटतात. तर हा प्रॉब्लेम आहे आपला. आणि याच्यामध्ये अक्षय कुमार सारखे सुद्धा समाविष्ट आहेत. याच्यामध्ये काही सामान्य जनता नाही, मोठे मोठे नेते, मोठे मोठे अभिनेते हे सुद्धा ज्ञान पाजळतात आणि ज्ञान वाटतात असं. तर याला करायला आपल्याला युनाईट होऊन वेगवेगळ्या पद्धतीचं नॉलेज एकमेकाकडून शिकून, मी खूप शिकत असतो, म्हणून मला हे मासिकं खूप महत्त्वाचे वाटतात. या एक हे जे आर्टिकल्स असतात आपल्या अंनिसच्या मॅगझिन्स, दिवाळी अंक, यातनं मी भरपूर माहिती चोरत असतो आणि ती माझ्या इथे सादर करतो. तर या सगळ्या मला वाटतं की आपण नेटवर्किंग वाढावं, एकमेकाचा सपोर्ट वाढावा, जास्त स्मार्ट पद्धतीने अजून लोकांना आपल्याला जे सांगायचं आहे ते जायला हवं, आणि कशावर बोलायचं आणि कशावर नाही बोलायचं हे पण आपल्याला क्लिअर पाहिजे. त्यांचं कोणाचं धार्मिक काय असेल तर चल बाबा it's okay, पण ते जर जास्त वायापणा करायला लागले तर मग तिथे बोललंच पाहिजे. सज्जनांचं मौन हे सध्या फार घातक ठरतंय, म्हणून सज्जनांनी बोलायला सुरुवात केली पाहिजे, नाहीतर मग पुन्हा आपण मागे मागे जातो. ग्लोबली आम्हाला दिसतं इकडे खूप सायलंस लेवी आपण, देश खूप बलशाही झाला, पण तसं काही नाहीये, लोकांना बाहेर तसं काही नाही वाटत. म्हणजे NRI समर्थकांना पण तसं नाही वाटत बलशाही होतोय असं. इकडे फक्त आपल्याला दाखवलं जातं TV चॅनल्समधून, वातावरण निर्मिती केली जाते, त्यामुळे विवेकवादी लोकांचा, संविधानवादी लोकांचा धीर सुटतो की अरे आपल्या तर हातात काहीच नाही, आपण तर कधीच आता सक्सेसफुल होणार नाही. तशी काही परिस्थिती नाही आहे आणि ही कंटिन्युअस प्रक्रिया आहे. बऱ्याचदा मी पॉलिटिक्सवर चर्चा करतो तेव्हा लोकांना वाटतं 2024 मध्ये आपण जर असं असं जर हरलो संविधानवादी लोक तर मग आता देश गेला. तसं काही होणार नाही, लक्षात घ्या.
कोणाला तसं वाटत असेल तर गैरसमज काढून टाका. ही कंटिन्युअस प्रक्रिया आहे, ही 2024 वर किंवा 19 वर अवलंबून नसते. हे टप्पे असतात फक्त आणि ते सुरू राहतात. आपल्याला आपलं काम चालू ठेवायचं आहे, जनतेला जागृत करणं, स्वतः पण जागृत होणं, कारण बरेचसे आपल्यातले लोक अंधश्रद्धा स्वतःच पाळतात, आपल्यातले लोक बरेच कर्मकांड करतात आणि अशा पद्धतीचं काही बिहेव करतात की खरंच हा अनिसचा कार्यकर्ता आहे का, असं शंका निर्माण होते. त्यामुळे आपण स्वतः जागृत झालं पाहिजे आणि बेसिक्समध्ये गेलं पाहिजे असं मला वाटतं. मला वाटतं की वेस्टर्न आणि आपल्या याच्यामध्ये काही दशक तरी आपण मागे आहोत मानसिकदृष्ट्या, या विवेकाच्या दृष्टीने, रॅशनलिझमच्या दृष्टीने. रिसर्च, संशोधन, ॲक्च्युअल ग्राउंड लेवल डेटा याच्यावर आधारित खूप पश्चिमेमध्ये काम चालतं, आपल्याकडे ते खूप कमी चालतं. त्यामुळे कोविडच्या लशी कुठल्याही टेस्ट पास व्हायच्या आधीच आपल्याकडे प्राईम मिनिस्टर अनाऊन्स करतो 15 ऑगस्टला व्हॅक्सिन काढू, 26 जानेवारीला काढू, टेस्ट व्हायच्या आधीच, आणि ते टेस्ट डिक्लेअर, डेटा डिक्लेअर त्यांना दिलं पण जातं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याकडे बदलल्या पाहिजेत. म्हणजे जनतेला याची जाणीव आपण करून दिली पाहिजे. सायन्स काय आहे, रिसर्च काय आहे, डेटा काय असतो. तर यातही पुढे जर आणायचं तर थोडं आपल्याला काम डेटा कलेक्ट करायचा, त्याच्यासाठी शाळा आणि कॉलेजच्या मुलांना कामाला लावायचं आणि त्यातून मग प्रबोधन की हा तुमचा तुमच्या माहितीतून समोर आलंय, तर हे एक फायदा राहील असं मला वाटतं. हां, don't it's okay. इथूनच समारोप करतो. हा, इथूनच संपवतो. ठीक आहे, चालू ठेव. वाजले. हा, बरं, ठीक आहे. तर माईकमुळे जे ऐकायला आलं नाही ते पुन्हा परत बोलतो की माझं असं मत आहे की जास्त अजून आपण डीप पेनेट्रेट कसे होऊ शकतो आणि नेटवर्किंग आपल्याला करता आलं पाहिजे. जास्त जास्त लोकांनी एकमेकाला सपोर्ट करायचं, जास्त वोकल होता आलं पाहिजे. कारण जो बोलतो त्याचेच बोंड पण विकले जातात ते म्हणतात ना, तसा समाज आहे. पण त्या पद्धतीने आपण की नाही आपण सांगू आणि त्यांना घ्यायचं तर ते घेतील, तेवढ्यावर थांबणार नाही. तर ते आपल्याला थोडं रिइन्फोर्स करायसाठी हे करायला लागेल. आणि कंटिन्युअस त्याचा प्रोग्राम जर राहिला, जसं बैठका दर रविवारी एक बैठक असते, मग ते परत येत राहतात येत राहतात. म्हणजे बघा तुम्ही किती लोक मरून गेले चेंगराचेंगरीत, पण एकाने आवाज उठवला नाही त्या गोष्टीबद्दल. म्हणजे किती सुनामी आहे अविवेकाचा, अंधश्रद्धेचा, अंधभक्तीचा, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर याच्या विरोधात आपल्याला पूर्ण वारकरी संप्रदाय संपत आलेला आहे आता या सगळ्या गोष्टींमुळे. आणि वारकरी संप्रदाय असा अंधश्रद्धाळू नव्हता, वारकरी संप्रदाय हा विवेक जागृतीचा संप्रदाय होता, पण संपलाय कुठे आता वारकरी संप्रदायाचं? सगळ्या बैठका, सत्संग या सगळ्या गोष्टींनी टेकओव्हर केलेलं आहे. तर याच्या सगळ्याच्या बाजारामध्ये आपल्याला जागृती करायची असेल तर आपल्याला एकत्र येऊन स्मार्टली आणि जास्त डीप लेवलला हे करावं लागेल. त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला खूप वाचन करायला लागेल या सगळ्या गोष्टींबद्दल. रामदास आठवलेंनी एक वाक्य म्हटलं बघा, हे जे मंदिराचं राजकारण चाललंय, मग मशीद पाडली, मग तिथे मंदिर करायचं, मग ते म्हणलं तर आता मंदिरात या सगळ्याच्या आधी तिथे बुद्धाचं मंदिर होतं, मग आपण त्याच्यावर भांडायचं का? आता परवा राजू परुळेकरांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं की हे कधीपर्यंत मग करायचं, मंदिरच्या आधी बुद्ध मंदिर होतं, मग आपण आता परत आंदोलन चालू करायचं का? तर हा विवेक समाजामध्ये आला पाहिजे या गोष्टींबद्दल. हे कधीपर्यंत आपण करत राहायचं, मागचं उकरत राहायचं, त्याला एंड नाही ना. सगळ्यात शेवटी जर आपण गेलो तर मग आपला आदिवासी भिल्ल हा जो समाज आहे यांना सगळं परत करून टाकावं लागेल आपल्याला. कारण आमचा जळगाव जिल्हा तर हा भिल्लांचा आहे, ते इथले मूल निवासी आहेत, मग सगळं आपल्याला त्यांना परत करून टाकावं लागेल. त्यांच्या मालकीचं काय आहे इथे जळगावमध्ये? जळगाव कोणाच्या मालकीचं आहे? काय आहे का एखादं तरी भिल्लाचं दुकान आहे का इथे? आदिवासीचं दुकान आहे का? काहीच नाही आहे. मग आपण भांडत गेलो तर कुठपर्यंत भांडणार हा प्रश्न आहे. हा विवेक जर समाजात आपल्याला करता आला तर that will be great achievement असं मला वाटतं. I think मी संपवतो आता. Thank you so much, तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं आणि मला खूप आनंद झाला की मला अनिसच्या मंचावर पुन्हा येता आलं. आम्ही त्यावेळेला जिल्ह्याला मिटिंग करायचो, सरांसोबत कामं करायचो, तर तेव्हा मी जळगावला मिटिंगला देखील यायचो, एरंडोलला मिटिंग करायचो आम्ही. आणि I am back here again स्वगृही. तर I am so thankful to you all आणि शुभ.